फंस गया वो, इधर मिट्टी का ढेरा है. अब पागल आदमी है वो. अब वो पूरा फाड़ देगा, पूरा फाड़ देगा उसको. अभी फिर से वही करेगा, देख फिर से चढ़ा है उसने. कर्नाटक स्वागत कसं झालंय पाहिलं का? आरशामध्ये मित्रांनो तुम्हाला बॅरिगेटिंग दिसत असेल. आणि आता ज्यावेळेस आपल्याला कर्नाटक पोलिसांनी इथं पहिल्यांदा माझी गाडी अडवली, नाही फसणार हो, कारण ते दोन पैसे तो त्याच्या फॅमिलीसाठी वापरणार असतो आणि ते तुम्ही लाच म्हणून घेताय किंवा एंट्री म्हणून घेताय तर ते तुम्हाला कितपत पोचतील. तुमच्या एका चुकीमुळे ना ते पूर्ण सिस्टीमला नाव ठेवलं जातं, ते ड्रायव्हर असो किंवा पोलीस असो किंवा तो आर टी ओ असो. मित्रांनो नमस्कार, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर मस्त अशी परत एक नवीन सिरीज सुरू झालेली आहे हैदराबादमधून मँगलोर उडपीची. उडपीमध्ये मणिपालला मित्रांनो आपल्याला गाडी खाली करायची आणि हे टोटली साडेसातशे ते आठशे किलोमीटरचं आपलं ह्या सिरीजचं टार्गेट आहे, ज्याचं दोनशे ते अडीचशे किलोमीटर आपण कालच्या पार्टमध्ये कव्हर करून घेतलंय आणि अजूनही सव्वा पाचशे किलोमीटरचं रनिंग दाखवतोय. तर बॅक टू बॅक खूप छान छान आपल्या सिरीज चालल्यात मित्रांनो. आपलं हे सहावं स्टेट असणार आहे ह्या प्रवासातलं. आतापर्यंत जो काही आपण प्रवास केला तर तो महाराष्ट्र, छत्तीसगड, त्यानंतर झारखंड आणि झारखंडवरतून परत आल्यानंतर आपण परत तेलंगणामध्ये प्रवेश केलाय आणि आता सध्या आपण आहे आंध्र प्रदेशमध्ये आणि इथून आपल्याला परत कर्नाटकमध्ये जायचंय. तर कर्नाटक हे सहावं स्टेट, सहा राज्याचे टीपी. आजची तारीख आहे एकोणीस मित्रांनो, एकोणीस दिवस झाले आपण बाहेर आहे आणि आता सकाळचे वाजले सात. मस्तपैकी उठलोय, फ्रेश झालो, युनिफॉर्म चेंज केलाय आणि आता आपल्याला इथून पुढची जर्नी सुरू करायची आहे. रविवारी मित्रांनो आपण हैदराबादला आलो, त्यानंतर ते आर्मीचं मटेरियल होतं त्यामुळे आपण काय पटकन दुपारीच खाली करून डायरेक्टली मुंबई रोडला येऊन थांबलो होतो, जिथं आपल्या सगळ्या गाड्या थांबलेल्या असतात. आणि मग रविवार गेला, सोमवार गेला, मंगळवारी माझ्या डोक्यातच होतं जर बुकिंग भेटलं तर ठीक, नाही तर एम टी पुण्याला जायचं. पण बुकिंग पण आपल्याला आली होती त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आपण जर पुण्या मुंबईला गेलो असतो ना तर मित्रांनो सगळ्यांना रेट माहिती आहे किती भेटतो. आणि हे बुकिंग मी आपलं विजू भाऊंना दिलं होतं, कारण त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या भरपूर होत्या म्हणून मी त्यांना दिलं होतं. पण त्यांची गाडी नाही भरली, मग आपल्याला कन्फर्म करावं लागलं. आपण हे कन्फर्म करून घेतलं आणि ह्या ट्रिपचा रेट खरंच चांगला भेटलाय मित्रांनो. म्हणजे हैदराबाद टू मुंबई किंवा पुणा जे काही बुकिंग भेटतं, आता हे जे लाईन करत असतील हे त्यांना माहिती आहे, मी आता रेट काही डिस्क्लोज करणार नाही. पण आपण ह्या साईडला जे निघालोय मँगलोर साईडला, तर हे पूर्ण भाडं आपण वन साईडचं घेतलेलं आहे आणि ते फायद्याचं आपल्याच ठरणार आहे. कारण जो लॉस आपण धनबादवरतून हैदराबाद ट्रिपमध्ये लॉस पण नाही म्हणता येणार, आपल्या तिथं दिवस लॉस झाले. कारण धनबाद किंवा झारखंड रांचीवरतून जे काही महाराष्ट्राचं बुकिंग लागतं हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किती रेट भेटतो.
त्यातल्या त्यात सोनूभाईने आपल्याला चांगला रेट दिला होता, कारण हे रूट वेगळा होता आणि किलोमीटर कमी होते, त्या हिशोबाने आपण रेट चांगला घेतला तिथं पण. आणि आता ह्या रेटला म्हणजे आता ह्या रूटला आपण जे काही बुकिंग कन्फर्म केलं हे तिसऱ्या सिरीजचं, म्हणजे आता हैदराबाद ते मणिपाल उडपीचं, तर त्यासाठी सुद्धा मित्रांनो आपल्याला फुल रेट भेटलाय. फुल रेटचा फायदा असा होणार आहे की आपले दिवस गेलेत बट आपल्याला इथं लॉस बेअर नाही करावा लागणार. अडीचशे किलोमीटर आपण रात्री कव्हर केले आणि इथून अजून पाचशे किलोमीटरचा आपला प्रवास आहे. कर्नूल ते बेल्लारी, बेल्लारीवरतून चित्रदुर्ग, चित्रदुर्गावरतून डायरेक्टली आपण खाली कोस्टल रोडला उतरणार. मस्त असा प्रवास आहे, सिंगल रोड असणार आहे. बघू जेवढा जास्तीत जास्त कव्हर करता येईल तेवढा कव्हर करण्याचा प्रयत्न करून घेऊ. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा हो, कारण तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये काही ना काही नवीन शिकण्यासारखं आहे, पाहण्यासारखं आहे, अनुभवण्यासारखं आहे. आणि हे ट्रान्सपोर्ट धंद्यामध्ये मित्रांनो या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी कव्हर करण्याचा हाच फायदा होतो की रोड समजतात किंवा कसं तिकडलं कल्चर आहे हे समजून जातं, ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करता येतात. एस टी वाल्याला मागेच घ्यावं लागणार, पर्यायच नाही एस टी वाल्याकडं. तो एवढा मोठा ट्रेलर अर्ध्या रस्त्यात आलाय तरी एस टी वाला पुढं घालतोय. आला कसा माग, त्या बघा आता त्या कट्ट्यावरती चढवली. ए फस गया वो अना, घासली, शेवट घासलीच. अना फस गए वो, इधर मिट्टी का ढेर है. अब पागल आदमी है वो, अब वो पूरा फाड़ देगा, पूरा फाड़ देगा उसको. जे गार्डर आहेत ना मित्रांनो ट्रकचे, याने टाकला फाडून त्याला. अभी फिर से वही करेगा, देख फिर से चढ़ा है उसने, फिर से ऊपर चढ़ा है देख गाड़ी. फाड दिया, घेतलं फाडून. त्या बघा तर डोकं काढून बघता किती फाटलं. गरजच नव्हती. इथं जागा आहे का? हा पूल दिसतोय, बस एवढा मोठा ट्रेलर दिसतोय, इथपर्यंत आडवे आणून घातली त्या बसवाल्याला आणि घेतलं फाडून ट्रेलरवाल्याला. स्वतःची गाडी असती तर सरकारी प्रॉपर्टी म्हणून दिली का असून. कर्नाटक स्वागत कसं झालंय पाहिलं का? आता हा रोड जो आपण चाललोय तर हा चित्रदुर्गाचा रोड आहे, मधून बेल्लारीवरतून, आणि हा पण रोड सुपर आहे. फक्त मध्ये परत कर्नाटक वरतून आंध्रामध्ये थोडे एंट्री होते आणि परत आंध्रातून कर्नाटकमध्ये एंट्री होते.
थोडा पॅच येतो आणि इकडं काय चेकपोस्टला जास्त टेन्शन वगैरेची कामं नाही आहेत, तरी पण आपण टीपी काढून घेतला होता आणि युनिफॉर्म पण घालून घेतला होता, बट आपल्याला काही कोणी अडवलं नाही, टीपीसाठी पण नाही आणि युनिफॉर्मसाठी पण नाही. टायमिंग बघू शकता मित्रांनो, एक वाजलाय. समोर तिकडं हौद आहे आंघोळीसाठी. तर सव्वा दोन वाजलेत मित्रांनो, जस्ट आंघोळ आणि पूजा पण उरकली आणि नाश्ता पण उरकून घेतला. नाश्ता काय जेवणच उरकलं. तिथं गेलो ते ॲक्च्युली रस्ता क्रॉस करून जायचं होतं, गेलो आंघोळ केली, बोललो चला इथंच काहीतरी खायला घ्यावा. मग त्या लेमन राईस खाला, साठ रुपयाचा लेमन राईस होता. आणि बोललो आता चला रेडी करावं, गाडी उरकावं, पूजा उरकावं आणि परत ब्लॉग कंटिन्यू करावा. आरशामध्ये मित्रांनो तुम्हाला बॅरिगेटिंग दिसत असेल, आपण जस्ट हायवे सोडलाय, इथे बॅरिगेटिंग लावलेलं आहे. तर युनिफॉर्म आपला होताच ऑलरेडी. तिथे गेलो, टीपी दाखवला, मटेरियल काय आहे, एक्झाम का मटेरियल आहे, ओके जाऊ द्या. म्हणजे एंट्री सुद्धा नाही मागितली किंवा काय नाही. एक महत्वाचा विषय आठवलाय मित्रांनो, नक्कीच समजून घेण्यासारखा आहे आणि नक्की समजून घ्या. आजचा एकोणीसावा दिवस आहे आणि आपण सहा राज्यांमधून प्रवास केला, कुठेही आपण एंट्री दिली नाही. छत्तीसगडमध्ये एवढी आर्ग्युमेंट झाली तरी पण एक रुपयाचीही एंट्री मी तिथं दिली नाही. आणि आता ज्यावेळेस आपल्याला कर्नाटक पोलिसांनी इथं पहिल्यांदा माझी गाडी अडवली, बट त्यांनी पण डॉक्युमेंट चेक करून सोडून दिलं, म्हणजे ना आर्ग्युमेंट केली ना काय ना काय. हे सांगायचं आहे की छत्तीसगड गव्हर्नमेंट झालं, त्याचबरोबर एम पी गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट झालं, पोलीसवाले स्पेशली मी हे पोलिसांबद्दल बोलतोय. जेव्हा तुम्ही बाहेरची गाडी दिसल्यानंतर त्या गाडीला त्रास देता, त्या ड्रायव्हरला त्रास देता, त्याच्याकडून शंभर दोनशे तीनशे पाचशे उकळण्याचा प्रयत्न करता, तर बाबांनो माझं एक तुम्हाला एक हात जोडून सांगणं आहे. आता हे बाकीच्या राज्यातल्या लँग्वेज नसल्यामुळे, म्हणजे लँग्वेज हे समजत नसल्यामुळे त्यांना ते नाही लक्ष देणार, पण तुम्ही जे शंभर दोनशे पाचशे घेता ना, तर ते शंभर दोनशे पाचशे त्या ड्रायव्हरच्या मेहनतीचे आहेत. तो जेवढी मेहनत करतो तेवढी तुमच्याच्याने खरंच नाही होणार. तुम्ही नाही करू शकत. दहा दिवस, पंधरा दिवस, दोन महिने, चार महिने बाहेर नाही राहू शकत. आणि तो त्यातून ते शंभर दोनशे वाचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यातला तुम्ही त्याचा घासातला घास तोडताय. तर तुम्ही मला एक गोष्ट सांगा, त्याचा तो तळतळाटाचा पैसा तुम्हाला नक्की पचेल का? नाही पचणार हो. कारण ते दोन पैसे तो त्याच्या फॅमिलीसाठी वापरणार असतो आणि ते तुम्ही लाच म्हणून घेताय किंवा एंट्री म्हणून घेताय, तर ते तुम्हाला कितपत पोचतील? नाही पोचणार. आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की नाही ते प्रत्येक ड्रायव्हर दारू पिऊनच गाडी चालवत असेल, तर नाही बाबा, शंभर मधले दहा नालायक आहेत, मी म्हणाल दहा नालायक आहेत, त्या दहा नालायकांसाठी तुम्ही पूर्ण ते ड्रायव्हरला नाव नका ठेवू. किंवा मी हे पण म्हणाल त्या दहा नालायक पोलिसांसाठी, नालायक पोलिसांचं पण मी तेच म्हणाल, किंवा आर टी ओचं पण म्हणाल की शंभर दोनशे घेणारे ते पोलीस असतील त्यांच्यामुळे पूर्ण सिस्टीम खराब आहे असं पण नाही म्हणता येत. जे खराब आहेत ते खराब आहेत आणि जे चांगले आहेत ते चांगले आहेत. त्यामुळं जर तुम्हाला चांगलं काम करता येत नसेल ना, तर वाईट गोष्टींचं समर्थन करू नका किंवा वाईट गोष्टींना. आता एखाद्याने, आता माझी गाडी जर अंडरलोडच आहे किंवा मी प्रॉपरली सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवूनच गाडी जर चालवत आहे तर कशाला मला त्रास द्यायला पाहिजे. किंवा एखादा पोलीसवाला जर चांगला आहे, जसं हे आता कर्नाटकच्या पोलिसांनी चेक केलं आणि सोडून दिलं, जर ते चांगले आहेत तर मी कशाला त्यांच्यावरती नाव ठेवल? नाहीच ठेवणार ना. मला पण चांगलंच वाटेल ना. आज ते आज माझ्या गाडीला समजा इथं काही पंक्चर झाली किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला, इथं मला कोणी दमदाटी केली, तर मी त्यांनाच फोन करणार ना, शंभर नंबरला कॉल करून बोलून घेणार, साहेब मला इथं इथं मदत पाहिजे. त्यांच्याच भरोश्यावरती आहे ना मी ह्या राज्यात. माझ्या घरून किंवा माझा कोणी फ्रेंड सर्कल एवढं लांब तर माझ्यासाठी मदतीला नाही येणार. मी त्यांच्या भरोश्यावरती आहे. ते ड्रायव्हर ड्रायव्हर सगळे त्यांच्या भरोश्यावरती आहे, पोलीस प्रशासनाच्या. आज देशाच्या अर्थव्यवस्थेचा जरी विचार केला तर ती ड्रायव्हरांमुळेच चालते, कारण ते जेव्हा पळतायत तेव्हा ह्या सिटीमधून त्या सिटीमध्ये, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जात आहेत किंवा कच्छ भुजपासून कलकत्ता सिलिगुडीपर्यंत जात आहेत, मणिपूरपर्यंत जात आहेत गाड्या, तर त्यांच्यावरतीच देश चालतोय ना. जर नाही ड्रायव्हर स्टेअरिंगवरती बसला तर देश चालेल कसा? हा साधा विचार करण्यासारखा गोष्ट आहे. म्हणजे चांगले आहेत ते त्यांना चांगलंच राहू द्या, जे वाईट आहेत ना त्यांनी सुधारण्याचा प्रयत्न करा. काय होतं, तुमच्या एका चुकीमुळे ना ते पूर्ण सिस्टीमला नाव ठेवलं जातं, ते ड्रायव्हर असो किंवा पोलीस असो किंवा तो आर टी ओ असो. तुम्ही ज्यावेळेस तुमची ड्युटी जॉईन करता त्यावेळेस तुम्ही शपथ घेता की मी माझं काम शंभर टक्के प्रामाणिकपणे करल किंवा काय जे काही शपथविधी असेल ते तुम्ही आठवा त्या गोष्टी. जर याच्यातलं कोणी प्रशासनाचं बघत असाल ना तर तुम्ही ती गोष्ट आठवा. तुम्ही जे शंभर दोनशे घेऊन घरी जाताय, माहिती आहे तुम्हाला वरतून प्रेशर असेल, तर त्या शंभर दोनशे मध्ये तुम्हाला प्रेम नाही भेटणार किंवा एखाद्याचा काय म्हणतो आपण दुवा नाही भेटणार, त्या मागं ती बददुवाच भेटणार आहे. किंवा एखादा ड्रायव्हर जर दारू पिऊनच गाडी चालवत असेल तर ते नाही आहे चांगलं. त्याच्यामुळं तुमचं एक तुमची फॅमिली विचार करत असते की आज माझ्या वडील गाडी चालवत आहेत किंवा माझा मिस्टर गाडी चालवत आहे, माझा मुलगा गाडी चालवत आहे, आज जर तुमच्या जीवाला काय झालं तर त्यांनी कोणाकडे बघायचं? त्यामुळं प्रत्येक पाऊल टाकताना किंवा प्रत्येक वाईट गोष्टींचं समर्थन करताना तुमच्या फॅमिलीचा विचार करा, तुमच्या सेल्फ रिस्पेक्टचा विचार करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, या विषयावरती बोलायला गेलं तर भरपूर बोलता येईल, पण काय होतं, आपण बोललं चार चांगले लोकांना समजेल, चार वाईट लोक त्या गोष्टींना बघून इग्नोर करतील. आणि आजचं जे क्लायमेट आहे ना थोडं असं उबदार आहे, म्हणजे नाही का चिडचिड करण्यासारखं होतंय क्लायमेटला. ह्या असं गरम झाल्यासारखं होतंय, गरम ते हवा दमट हवा निघते. आता एवढे आठ पंधरा दिवस तर थंडीच अनुभवली आहे पूर्ण, आणि आता परत हे क्लायमेट चेंज, मग आजारी पडायची लक्षण आहेत अशा क्लायमेटमध्ये. कारण दोन दिवस थंडी, दोन दिवस उन्हाळा, आणि आता हे आभाळ निघालंय, मग कुठं झाला पाऊस, होईलच कुठंतरी पाऊस, काय सांगता येतंय. निसर्गाचा नियम, निसर्गाचं चक्र कधी फिरल त्यालाच माहिती. आणि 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 आपली गाडी बसती का याच्यातून? बसल का नाही?
ती बसली तर आपली पण बसायलाच पाहिजे. बसली भाऊ. तुंगा नदीचा ब्रिज आहे हा. आयला अवघड आहे बरं का हे गणित. हे बघा, तुंगा नदीचा भरपूर मोठा असं पात्र आहे. फक्त पुढं बॅरिगेट नसावा नाही तर लय गोंधळ व्हायचा बरं का. कसलं प्रोटेक्शन टाकलंय बघा ना मित्रांनो, एक नंबर वाटतंय की नाही. तिथं घाट पण आहे, पूल पण आहे, वॉकिंग ब्रिज बनवलाय नदीच्या कडाने, तुंगा नदीच्या. आणि हे welcome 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 to Shimoga. आणि मित्रांनो, जर तुम्ही येत असाल ना इकडून तर शिमोगा सिटीमध्ये गाडी घालू नका बरं का. इकडे ऍक्च्युली नो एंट्री आहे आणि आपण तर घातली आहे गाडी आतमध्ये. आता या गल्ली बोळामधून आपल्याला फिरायला लागतंय आणि हे लोकेशन मॅप आतूनच दाखवतंय. ऍक्च्युली बायपास पण आहे, जिथं ते आपल्याला बॅरिकेड लागलं होतं ना, तिथून युटर्न मारून जरी आलो असतो तरी आपण बाहेरच्या बाहेरून गेलो असतो. पण आता मी काय त्यावेळेस मॅप चेक केला नव्हता, मी डायरेक्ट चालू होता म्हणून त्या हिशोबाने निघत निघत पुढं आलो. पुढं आल्यानंतर अजून गल्ली बोळ बारीक झाले. आता ते क्रॉस करत करत आपण परत आता बाहेर निघतोय. तर इथून पुढं आपल्याला सिंगल डबल रोड लागेल, कारण हा टोटली आता फॉरेस्टचा रोड सुरू होतो. रिंग रोडचं काम इथपर्यंत आलंय बघा. हा रिंग रोड आहे मँगलोर हायवेचा. आणि इथं फॉरेस्ट, त्याचबरोबर डॅम, त्याचबरोबर जुन्या काळातली मंदिरं, पिकनिक स्पॉट. तर अजूनही मित्रांनो चौऱ्याण्णव किलोमीटर आपलं बाकी आहेत आणि साडेसात वाजायला आलेत, सात वाजून बावीस मिनिटं आलेत. तर आता मस्तपैकी जेवण उरकूया, कारण भरपूर अशी भूक लागलेली आहे आणि पुढं घाट सेक्शनचा प्रवास आहे. चला जेवायला जाऊया. बाजूला हॉटेल आहे मंजुनाथ म्हणून, व्हेज नॉन व्हेज, बघू काय भेटतं जेवायला. शिमोगाच्या जवळपास मित्रांनो हे टुरिस्ट स्पॉट आहेत. हे बघा, हे जंगल सफारीचा एक ऑप्शन आहे, एलिफंट राईड वगैरे. त्यानंतर सनसेट सनराईज. आता हे कन्नडमध्ये आपल्याला काही कळत नाही काय लिहिलं आहे. त्यानंतर हे मंदिर आहे कोणतं तरी, त्याचं नाव पण माहीत नाही. अजून इकडं पण एक मंदिर आहे. त्यानंतर हा सन सनसेट सनराईज कोणता तरी पॉईंट असेल, हे पण काहीतरी आहे. एक्झॅक्ट हे सगळे डेस्टिनेशन्स इथून नियर बाय लोकेशनला आहे शिमोगाच्या. आणि आता आपण थाळी मागवली मस्तपैकी. केळाच्या पानावरती आपल्याला काकडी, कांदा आणि लिंबू दिलेला आहे. शिमोगा हा एक पिकनिक स्पॉट आहे, म्हणजे इथून नियर बाय बरेचसे लोकेशन्स आहेत. जोग वॉटरफॉल आहे, म्हणजे नियर बाय पन्नास साठ किलोमीटर मध्येच आहे. इंडियातला टॉप सेकंड वॉटरफॉल जोग म्हणून, तो पण इथं नियर बाय. आणि हे जे स्पॉट आहेत हे पण नियर बाय.
आपण जेवायला तर फिश थाळी मागवली. तर ही झाली आपली आजची डिश मित्रांनो. मस्त मस्तपैकी फिश फ्राय. हा इकडला ऍक्च्युली यांचा लोकल फिश आहे. आणि राईस, सांबर आणि ही फिशची डिश. तर फक्त एकशे वीस रुपयाची आपण फिश थाळी खाली, मस्तपैकी राईस, फिश आणि फिश करी. तर आता लोकेशन सेट केलंय मित्रांनो आगुंबे घाटाचं, आणि त्याच्या आधी आहे मालगुडी टुरिझम पॉइंट. तर आता रात्रीचं काय आपण तिकडे जाणार नाही, कारण तो परिसर सकाळी बघण्यासारखा आहे. आता आपण त्याच्या अलीकडे जो कोणता पंप भेटेल ना तिथपर्यंत प्रवास खेचायचा, मग तिथं जाऊन आराम करायचा. ॲक्च्युली सनसेट मालगुडीच्या घाटातला आहे ना एक नंबर आहे, पण काय करता आपण ऑलरेडी उशीर केला, त्यामुळं काय तो आपल्याला भेटला नसता. तर उद्या सकाळ सकाळी नेचर मस्त असं आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करू आणि हा ब्लॉग इथंच एंड करू. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जेवण झालं मस्त असं पान खाल्लं, फिश एक नंबर होती, परफेक्ट कार्यक्रम. चला निघूया आणि जाऊन आराम करूया.